तर वेगवेगळे पर्याय आहेत. आपण गरिबांना नाही का आवास घर बांधून देतो, शौचालय बांधतो, हे करतो ते करतो गरिबांना मोफत. तर तुला काय वाटतं की गरिबी जर हटवायची असेल देशातून तर सगळ्यात भारी पर्याय काय? वेगवेगळे पर्याय आहेत की असं करतात डायरेक्ट, आता आता सरकार डायरेक्ट खात्यात पैसे जमा करतंय, डायरेक्ट पैसे जमा करायचे, घर बांधून द्यायचं, नोकरी द्यायची, काय काय करू शकतो? तर मी त्यावेळेस माझं उत्तर होतं की गरिबी हटवायचा सगळ्यात चांगला पर्याय जर असेल ना तर शिक्षण आहे. शिक्षण त्या बाकी सगळं स्वतः स्वतः करीन. जर चांगलं शिक्षण मिळालं ना तर तो स्वतः कमवीन पण, स्वतःचं घर बांधीन, स्वतः गाडी घेईन. त्यामुळे आपण सगळ्यांनी शिक्षणाला खूप जास्त महत्त्व दिलं पाहिजे. आणि जरी म्हणजे जसं सागर म्हटलं, येऊन शेती जरी करायची असेल तरी स्वतः चांगलं शिक्षण घेऊन शेती केली तर चांगली शेती करेल. आणि मी परत परत म्हणतो की मी मी अधिकारी आहे म्हणून सगळ्यांनीच अधिकारी व्हायला पाहिजे असं अजिबात नाही. प्रत्येकाचा मार्ग वेगळा असू शकतो, प्रत्येक नदीचा आपापला मार्ग आहे, प्रत्येक माणसाची आपली प्रवृत्ती, आपली हुशारी आहे. देवाने काय सगळ्यांना पुस्तक वाचून परीक्षा लिहायसाठी बनवलं नाही. आता जसं सागर खूप चांगलं बोलतो की सागरची ती टॅलेंटच आहे, तो चांगलं बोलायची त्याची टॅलेंट आहे. एखादा कुस्ती चांगलं खेळेल, एखादा शेती चांगली करेल, एखादा डॉक्टर चांगला होईल, एखादा इंजिनियर चांगला होईल. तर जो काही होईल त्याला आपण पालक म्हणून आपलं हे पाहिजे की त्याला त्याला तू तू निवड, तुला काय करायचं, तुझी आवड कशात आहे आणि आम्ही तुला सपोर्ट करू. आणि जर प्रयत्न फक्त आज समाज म्हणून पण आपला आहे, जर कोणी कष्ट करत असेल ना, प्रामाणिक कष्ट जर करत असेल तर त्याला प्रोत्साहन दिलं पाहिजे, पाय खाली नाही ओढले पाहिजे की खरंच आजारी पडतोय का, का मुद्दामून आजारी पडतोय असं न बोलता प्रोत्साहन दिलं चांगलं. मला अजूनही आठवतंय, एकदा मी कटिंग करत होतो, बडाभाई आलते, तर त्यावेळेस माझं सिलेक्शन होत होतं बडाभाई, तुम्हाला आठवतं का नाही मला माहीत नाही, पण मी म्हटलं बडाभाई म्हटलं काय चाललंय, म्हटलं चाललंय परीक्षाच करतोय अभ्यास, पण म्हटलं आता नोकरी बिकरी करावं लागेल दिवस आता जरा घरून नाही का, किंवा मलाच वाटतं नोकरी करायला पाहिजे. ते म्हणले, अरे ह्यांना काय कळतंय तेव्हा नाही का, म्हणजे गावाचं किंवा कुणाचंही तू अजिबात लक्ष देऊ नको, तू तुझा अभ्यास कर. आता हे बडाभाईंना कसं आठवतं, मला चांगलं आठवतं. बाकी डॉक्टरांनी पण मला हे केलं की अभ्यासाबरोबर अध्यात्म पण गरजेचं आहे. मग डॉक्टर मला म्हणले मेडिटेशन करत जा, हे करत जा, तर ते पण मी खूप नंतर पाळलं. मी अजूनही मेडिटेशन वगैरे करतो. तर प्रत्येकाचं योगदान आहे, तुम्ही सगळे मित्र आहात, मामा आहेत, सगळ्यांचं खूप जास्त योगदान आहे. कोणताच प्रवास हा एकटा माणूस नाही करत, त्याला खूप सगळ्यांच्या हातभार लागलेला असतो. तर मी खरं तर ईश्वराचं पण खरं आभारी आहे की ह्या चांगला प्रवास म्हणजे चांगलं नशीब घेऊन जन्माला आलोय एवढं बोलतो. आणि जरी कुणाला म्हणजे तुम्ही तुमच्या पाल्याला द्या सपोर्ट, आणि काही मार्गदर्शन लागलं तर मी आहेच, काही सपोर्ट लागला तरी मी आहेच, एकदम बिनधास्तपणे मला कॉल करावा. Thank you.